हाय, हॅलो, नमस्कार. Apurva's Inspiring Story या माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे की Apurva's Inspiring Story ह्या चॅनलमध्ये आपण आपल्या समाजातल्या रिअल हिरोजला आपण भेटत असतो, जे सेल्फ मेड आहेत. अशा लोकांना भेटण्याचा, आम्ही त्यांच्याकडनं त्यांचा स्ट्रगल जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. हे करण्यामागचं कारण एकच की आजच्या ह्या धावपळीच्या जगात सगळं काही फास्ट हवंय, शॉर्टकटमध्ये हवंय, असं सगळी जी मेंटॅलिटी वाढत चालली आहे, अशा परिस्थितीमध्ये ह्या लोकांनी ज्यांनी अगदी शून्यातून आज स्वतःला एस्टॅब्लिश केलंय, स्वतःला प्रूव्ह केलंय, अशा लोकांना भेटण्यासाठीचा हा व्हिडिओ बनवण्यामागचा हा माझा हेतू आहे. आज आपण अशा सरांना भेटणार आहोत जे एक आज मुख्याध्यापक आहेत शिक्षण क्षेत्रामध्ये, ज्यांनी आज स्वतःचं चांगलं नाव कमवलेलं आहे, असे श्री पंजाबराव बडगे सर यांना. सो मी त्यांच्याबद्दल जास्ती बोलण्यापेक्षा चला आपण त्यांच्याकडूनच त्यांची पूर्ण लाईफची स्टोरी जाणून घेऊया.
मी पंजाबराव बडगे. माझं मूळ गाव आहे यवतमाळ जिल्ह्यातील माणिकवाडा, धनज माणिकवाडा, तालुका नेर, जिल्हा यवतमाळ. या ठिकाणी एका सर्वसामान्य <clears throat> शेतमजूर कुटुंबात माझा जन्म झाला. घरची परिस्थिती अतिशय बिकट होती. आम्ही तीन भाऊ, तीन बहिणी, दोन भाऊ आणि आई वडील. आई अशिक्षित, वडील चौथीपर्यंत शिकलेले होते. परंतु त्या काळात आम्ही चार पाचही जण शिक्षण घेत होतो आणि दोनच कमावणार आहे. त्यामुळे ते परिस्थिती अतिशय बिकट होती. आणि अशा परिस्थितीमध्ये समाजामध्ये परिस्थिती थोडी खराब असली की समाजातील लोक अवहेलना करतात आणि त्यामुळे समाजामध्ये अनेक घटक हा अवहेलना करत करत मोठा आघात माझ्या मनावर झालेला होता. त्या अशाही परिस्थितीत आमची आई नेहमी आम्हाला सांगायची की हे दिवस बदलणार, फक्त प्रयत्न. परिवर्तन हा सृष्टीचा नियमच आहे, तो आपण प्रयत्न केला तर निश्चितच आपले दिवस बदलणार. त्याच्यामुळे लोकांकडे लक्ष द्यायचं नाही, कारण लोक ना पैदल चालू देत ना घोड्यावर बसू देत, अशी आई नेहमी सांगायची. आणि आई वारकरी संप्रदायाची आणि ते दिवसभर काम करणं, रात्री भजन कीर्तन करायच्या. आणि अशा परिस्थितीमध्ये आम्ही लहानाचं मोठं होत गेलो. माझं शिक्षण तसं 12वीपर्यंत आमच्या गावातच झालं, कारण जिल्हा परिषदची शाळा 12वीपर्यंत आमच्या गावात होती. त्याच्यानंतर आमचं कॉलेज महाविद्यालयीन जीवन आमच्याच गावापासून 8 किलोमीटर नेर परसोपंत आहे, त्या ठिकाणी नेहरू महाविद्यालयामध्ये BA फायनलपर्यंत माझं शिक्षण झालं. आता हा शिक्षणाचा प्रवास करत असताना बघा, आम्ही ग्रामीण भागातलं असल्यामुळे कॉलेज आमचं 15 ऑगस्टला सुरू व्हायचं. तत्पूर्वी आम्ही जून जुलै महिन्यामध्ये पूर्ण शेतीतले कामं करायचो आणि ते पैसा गोळा करून पुस्तकं कपडे घेतल्यानंतर मग आम्ही कॉलेज लाईफमध्ये आलो. मग BA झालं. BA झाल्यानंतर कॉलेज आता पोस्ट ग्रॅज्युएशन करायचं असतं. मग अशा वेळेस मी यवतमाळला स्थायिक झालो. याच वेळेस माझा भाऊ, मोठा भाऊ होता, त्याने 10 वर्ग ते नापास झालं. त्यानंतर ते यवतमाळला गेले, ते राजकाम करायला लागले. त्याच्या आसऱ्याने मी तिथे गेलो आणि त्यानंतर मी MA ला ॲडमिशन घेतली.
MA केल्यानंतर मग B.Ed करायचं होतं मला. मग मी BPEDला फिजिकल एज्युकेशनला ॲडमिशन घेतली. फिजिकल एज्युकेशन 2 वर्ष एका वर्षात होतं, तिथं ॲडमिशन घेतल्यानंतर MA करायचो. मग आता कॉलेज आम्ही राहायचो वडगावला आणि कॉलेज तर जवळपास आमच्या घराजवळून 7 ते 8 किलोमीटर होतं. अशा वेळेस मग जायचं कसं, तर आम्ही ज्यांच्या घरी राहायचो मी रूम करून, त्यांचा एक पानठेला होता. मग सकाळी तो पानठेला उघडायचो 9 वाजेपर्यंत, मग त्यांची सायकल मी घ्यायचो आणि नंतर मग ती सायकल घेऊन कॉलेजला जातो.
आणि मग त्याच्यावर
आणि असं करता करता त्या व्यक्तीला मग नोकरी लागली जिल्हा परिषदमध्ये शिपायांची. मग त्यांचा लहान भाऊ ती येताना मग लहान भाऊ एका राशन दुकानात होता. मग त्या ठिकाणी मी 300 रुपये महिन्यानी मी तिथे काम करायचो आणि त्याच्यावर मी माझं शिक्षण सर्व करायचो. असं करत करत मग MA झालो, BA झालो, मग B.Edला नंबर लागला माझा. B.Ed झाल्यानंतर सुद्धा मी शेतीवर कामं करायचो, निंदण्याची, खुरपण्याचे असे काम, असे 5-6 महिने केले. त्याच्यानंतर मग आमच्याच एका नातेवाईकांनी मला मुंबईमध्ये आणलं.
अच्छा.
हां, आणि मग त्यांनी
साधारण ही किती वर्षापूर्वीची गोष्ट असेल?
ही साधारणतः 97-98 या कालावधीतली गोष्ट.
बरं.
म्हणजे जवळपास माझा स्ट्रगल जो होता हा जवळपास मी 29 वर्षापर्यंत पूर्ण स्ट्रगलमध्येच माझं जीवन गेलं. 29व्या वर्षी मला नोकरी लागली. नोकरी लागली म्हणजे प्रियदर्शनी शैक्षणिक आणि सामाजिक विकास मंडळाचे एक अध्यक्ष होते आमचे जयवंतराव लोखंडे साहेब.
बरं.
त्यांनीच मला पहिला चान्स दिला आणि त्यांनी सांगितलं, सर तुम्ही मुख्याध्यापक पद घेणार का? मी म्हटलं तुमचं सहकार्य असेल तर मी घेईल सर.
अच्छा. म्हणजे तुमची सुरुवातच मुख्याध्यापक ह्या पदापासून झाली.
मुख्याध्यापक पदावर हो झाली.
अरे वा.
आणि सरांनी सहकार्य केलं आणि शिक्षण क्षेत्रातलं सर्व गोष्टी सरांनी मला शिकवल्या.
बरं.
मी वास्तविकता BA मधला कला क्षेत्रातला विद्यार्थी, परंतु तरीसुद्धा मला अकाउंट्स वगैरे सगळं यायचं सरांनी एवढं.
कला क्षेत्रातलं. अरे वा.
आणि प्रशासन कसं करावं, प्रशासनातनी कोणकोणत्या बाबी असतात, या सर्व बाबी ते करत त्यांनी मला शिकवलं.
त्यांनी तुम्हाला शिकवल्या.
आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली मी आमच्या शाळेचे रिझल्ट सगळे सगळे, आणि माझी शाळासुद्धा एकदम स्लम एरियातली, सर्व मागासवर्गीय आमची जी वस्ती आहे त्या मागासवर्गीय वस्तीमध्ये मी त्या मुलांना शिक्षण देत होतो. आणि आमच्या शाळेचा रिझल्ट दिवसेंदिवस हा फार 80, 90, 95 पर्यंत स्तर वाढतच गेला.
स्तर वाढत
अशा आजपर्यंत मी जवळपास आता माझे 25 वर्ष पूर्ण मुख्याध्यापक म्हणून काम केलं. त्याचप्रमाणे मी मुख्याध्यापक पदाच्या याऐवजी फार सामाजिक क्षेत्रामध्ये, राजकीय क्षेत्रामध्ये सुद्धा काम, मी यावेळेस मी मुख्याध्यापक संघाचा, तालुका मुख्याध्यापक संघाचा अध्यक्ष आहे.
तुम्ही का अरे वा.
पूर्वी आता महाराष्ट्र राज्य शिवछत्रपती शिक्षक संघटना जी आमचे शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे सर आहे त्यांची संघटना आहे, त्या संघटनेचा मी तालुका प्रमुख आहे. अशा सर्व गोष्टी या ठिकाणी मी करत आणि आजही त्या सतत आहे. परंतु आज जी गोष्ट मी जेव्हा मी मागं वळून बघतो, म्हणजे <clears throat> भूतकाळामध्ये जेव्हा मी जातो त्यावेळेस मला खरोखर माझ्या गोष्टीचा एक स्वप्नागत प्रवास वाटतो की ज्यावेळेस मी मुंबईमध्ये आलो त्यावेळेस फक्त माझ्या खिशात 150 रुपये होते.
52 रुपयाचं जनरलचं तिकीट काढून इथं आलो होतो मी. एक ड्रेस इथे आलो, सगळी स्वप्नवत नगरी, मुंबईत कुठे बसायचं काय, रेल्वेमध्ये मी फर्स्ट टाइम बसलो.
हो. हं.
म्हणजे मी मुंबईमध्ये जेव्हा आलो तेव्हा पहिल्यांदा वेळ मी ट्रेनमध्ये बसलो. मी ट्रेन कधी बघितली नव्हती, बसलो नव्हतो.
ट्रेनमध्ये. खरं, खरं.
इथला लोकलचा प्रवास कसा होता, लोकलचाही प्रवास सुद्धा मला काही, मला जिथं
काहीच नाही, अगदीच सगळं नवीन होतं तुमच्यासाठी.
सगळं नवीन, माझ्यासाठी सगळंच नवीन आणि गोंधळल्यासारखी स्थिती पूर्वी आलेली. परंतु अशाही परिस्थितीत एकच स्वप्न होतं, मला काहीतरी बनायचं. आणि या स्वप्नाच्या आधारावर मी स्ट्रगल करत राहिलो आणि तो स्ट्रगल यशापर्यंत मला त्यांनी पोहोचवलं. आणि आज मी एक समाजातील एक प्रतिष्ठित व्यक्ती म्हणून माझं नाव गणलं जातं.
हं. प्रतिष्ठित व्यक्तिमत्वामध्ये तुमचं एक नाव मुलांबद्दल म्हणजे तुम्ही मुलांबरोबर असता, सगळ्या पिढ्या तुम्ही बघितल्या आहेत मागच्या अनेक वर्षांपासून. काय वाटतं नेमकं तुम्ही काय सांगाल आजच्या मुलांना?
आजची मुलं जी आहेत, म्हणजे पूर्वीचे जे विद्यार्थी होते आणि विद्यार्थी असो पालक असो, सर्व शिक्षकांवर सोडायचे.
खरं.
सर हा मला ऐकत नाही, त्याला आणखीन बोला किंवा त्यांना पनिशमेंट करा.
बोला. खरंय.
आणि त्यावेळेस आम्ही पनिशमेंट करायचो आणि ती मुलं ऐकायचे.
ऐकायची.
परंतु आता शैक्षणिक धोरण बदलले, शासनाचे नियम अनेक बदलले, मारू नका, मारल्यानंतर आता बघा काही गोष्टी कशा आहेत की पोलीसचा दंडा जर पडला तर त्याचं जीवन खराब होते, वास्तविक शिक्षकाचा दंड पडला तर त्याचं जीवन सुधारते.
हं. सुधार.
हे खऱ्या अर्थानं हे आहे. परंतु काय झालं की आजकाल सगळं बदलत चाललेलं आणि मुलं त्यामुळे कसं म्हणजे बेशिस्त झाली. आता तुम्ही सोशल मीडिया बघा, छोटीशी गोष्ट झाली की सोशल मीडियात फार मोठी फिरली जाते.
हं.
त्याच्यामुळे अनेक बंधने आलेली आहे, अनेक बॉदरेशन लोक आमच्या शाळा चालवताना पालकांचं बघावं लागते, विद्यार्थ्यांचं बघावं लागतं, शिक्षकांचं बघावं लागतं, संस्थेचं बघावं लागतं. सर्व गोष्ट करत असताना एक तारेवरची कसरत करावं लागते.
खरंय.
पूर्वी पालक एकदम रिस्पेक्ट द्यायचे, पालकच सर्व सांग, पण आज पालक कसं होतं, एक थोडंसं मारलं की माझ्या मुलाला का मारलं,
हो, म्हणजे आम्हाला आठवतंय की आमचे आई-वडील सुद्धा म्हणायचे की काय नाही, एक धपाटा घाला सुधरून जाईल. पण आता तो धाक राहिला नाहीये शिक्षकांसाठीचा वगैरे असं.
राहिला नाही. परंतु मी विद्यार्थ्यांना एकच सांगितलं की तुम्हाला सांगितलं कष्ट ही उंबरठ्यावरतील एक आहे प्रकार, म्हणजे पंक्ती आहे की ज्यांनी भविष्य आणि वर्तमान दोन्ही उज्ज्वलू शकतो.
हं. बरोबर.
या झगमगत्या दुनियेत विद्यार्थ्यांनी न बघता कष्टाला पर्याय नाही.
हं.
कष्टाशिवाय मनुष्य पुढे येऊच शकत नाही.
तर आज इझी मनीचा प्रकार खूप वाढलाय.
खूप. आणि लोक शॉर्टकट ते म्हणता, एक कवीने सांगितली, एका कवीने एक सुंदर अशी कविता केली आहे की ना फंदीने, बिकट वाट वै वाट नसावी, धोपट मार्ग सोडून, संसारामध्ये रम असा उगाच भटकत फिरू नको.
हं. मार्गात सोडू नको. हं. असा उगाच भटकत. तर तुम्ही आज आमच्याकडे आलात, आम्हाला तुमची ही एवढी इन्स्पायरिंग स्टोरीज आज आमच्या सगळ्यांबरोबर शेअर केलीत आणि मला ह्या गोष्टीची खात्री आहे की तुमच्या ह्या स्टोरीजने अनेक महाराष्ट्रातले असतील, देशभरातले अनेक तरुण याच्याने प्रभावित होतील. तुम्ही इथे आलात आणि आम्हाला तुमचा एवढा वेळ देऊन तुमचा हा मोलाचा अनुभव आमच्याबरोबर शेअर केला, त्याबद्दल आमच्या टीमकडनं तुमचे मनापासून आभार.
धन्यवाद, धन्यवाद. आपण सुद्धा आम्हाला जे संधी दिली आमच्या जीवनाचा जो होता जीवनक्रम सांगण्याची, त्याबद्दल मी पण तुमचे खूप खूप आभार मनापासून.